मकर राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील डिसेंबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मकर राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं दोन डिसेंबर या दिवशी शुक्र ग्रह मकर राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. पंधरा डिसेंबर या दिवशी सूर्यग्रह राशी परिवर्तन करून धनु राशीमध्ये विराजमान होतोय आणि पुनश्च एकदा शुक्र ग्रह अठ्ठावीस डिसेंबर या दिवशी राशी परिवर्तन करून कुंभ राशीमध्ये विराजमान होतोय. मग या राशी परिवर्तनाचा नेमका काय परिणाम होणार आहे मकर राशीच्या जातकांवरती हे पाहणार आहोत आपण आजच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका आमचा कार्यक्रम आपल्याला कसा वाटतो ते. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, अडचणी आहेत, जे प्रश्न अनुत्तरित आहे त्याचं उत्तरच मिळत नाहीये गुरुजी. प्रेम प्रकरण, विवाह करू की नको करू, की अरेंज मॅरेज करू की लव्ह मॅरेज करू, शिक्षण इंजिनिअरिंगचं घेतलंय, मला मेडिकल साईडला जायचं होतं, आता पस्तावून काही वेळ आहे का? याचबरोबर मी व्यवसाय सुरू करावा की नोकरी योग्य आहे, स्थानांतर केलं तर चालेल का की जिथे आहे तिथे योग्य आहे, वय खूप झालंय, विवाह होत नाहीये, कर्जाचा डोंगर झालाय, अनेक प्रश्न आहे आपल्या अवतीभोवती. प्रश्नांचं उत्तर मिळणार कुठे? स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील आणि आपण जीवनामध्ये आनंद मिळवू शकाल. मकर राशी. मकर राशी स्वामी शनी हा धनस्थानामध्ये जाऊन बसलेला आहे विराजमान आणि स्वतःच्या स्वराशीमध्ये आहे. आणि विशेष म्हणजे दोन डिसेंबरला शुक्र ग्रह लग्नी येऊन थांबलेला आहे. सांपत्तिक स्थिती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाढते, कार्याला कर्तृत्वाला अगदी भरारी मिळते, गरुड झेप ज्याला आपण म्हणतो ना ती. फक्त एकदा का आपण हा निर्णय घेतलाय ना, अगदी ठाम राहून पुढे चला हे सांगणारा हा महिना आहे. द्वितीय स्थानामध्ये शनिग्रह विराजमान आहे स्वराशीमध्ये. एखाद्याला दुखवलं जाईल, एखाद्याविषयी दुर्विचार केला जाईल, एखाद्याच्या विषयी कारण नसताना आपण गैरसमज करून घेऊ, मग ते कुटुंबातील पण व्यक्ती असू शकते, अगदी असं वाटेल त्याचं तोंडच बघू नये. परंतु नेहमी लक्षात ठेवायचं, कानामध्ये डोळ्यामध्ये चार बोटांचं अंतर आहे. समोर समक्ष पाहिल्याशिवाय कोणावरती चुकीचा विश्वास ठेवू नका. प्रत्यक्ष अनुभवा, पुढे चला, हे सांगणारा हा विषय आहे. नेत्रपीडा तुम्हाला जाणवू शकते, डोळ्यांची काळजी घ्या. तृतीय स्थान, ज्याला आपण पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हणतो, स्वामी गुरुग्रह पंचम स्थानाला स्थित झालाय. मुलांचा उत्कर्ष, मुलांना सरकारी नोकरी लागण्याचा योग, मुलांनी वास्तू घेण्याचा योग, मुलांच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थानं यशाची वृद्धीची, खऱ्या अर्थानं प्रगतीची वाट मोकळी होते, असा आलेला हा सुंदर योग. बहीण भाऊ तुमच्या उत्कर्षामध्ये, तुमच्या प्रगतीमध्ये तुमच्या बरोबर आहे. काय पाहिजे या सुखासारखा? सुंदर असा आलेला हा विषय आणि कालखंड. चतुर्थ स्थान, या चतुर्थ स्थानामध्ये मेष राश विराजमान, याला सुखस्थान म्हणतात. स्वामी मंगळ ग्रह सप्तम स्थानामध्ये विराजमान झालाय. तुमच्या सुखामध्ये, तुमच्या दुःखामध्ये तुमच्या जीवन साथीचा मोठा वाटा असणार आहे, पत्नीचा, पतीचा. तुमच्या कर्तृत्वाला लागलेलं ग्रहण अगदी ते सहज दूर करणार आहे. तुमच्या जीवनामध्ये, प्रगतीमध्ये, उन्नतीमध्ये तुम्ही पुढं जावं, पुढे जाऊन स्वतःच्या पायावरती उभं राहावं, केलेलं काम याला कोणाची नजर लागू नये यासाठी जोडीदार सतत तुमच्या चांगल्या विचारांसाठी तुमच्या बरोबर असतो. वास्तू घेण्याचा योग आहे, वाहन घेण्याचा योग आहे, जमीन जुमला घेण्याचा योग आहे. आणि हे सगळं करत असताना आपला पार्टनर आपल्या बरोबर आहे. पंचम स्थान, ज्याला संततीचं स्थान आपण म्हणतो, इष्टदेवतेचं स्थान आपण म्हणतो, मौज मजा करण्याचं, आनंद करण्याचं, जीवनामध्ये सुखी राहण्याचं स्थानही याला आपण म्हणतो. येथे वृषभ रास आहे. स्वामी शुक्र देवता दोन डिसेंबर पासून लग्न स्थानामध्ये विराजमान असणार आणि महिन्याच्या शेवटी अठ्ठावीस डिसेंबरला ते धनस्थानाकडे जाणार आहे. पहिला जो संपूर्ण महिन्याचा कालखंड विचारपूर्वक पैसा खर्च केला जाईल, गरज आहे की नाही, आवश्यकता आहे की नाही, या सगळ्या विचारांती निर्णय घेतला जाईल. शेवट महिन्याचा उत्तरार्ध प्रचंड अचानक मोठा धक्का खर्चाचा देऊन जाणार आहे. अचानक बँक आपली खाली करायला लावणार आहे. बऱ्याच वेळेला फ्रॉड कॉल्सपासनं जपून राहा, गोड बोलणाऱ्या व्यक्तींपासनं जपून राहा, चांगले योग्य माणसं ओळखायला शिका, डोळे झाकून विश्वास ठेवू नका, ते दुःखाचं कारण ठरणार आहे.
संततीच्या बाबतीत विचार करत असाल तर अवश्य करा, संतती प्राप्तीचा योग आहे. इष्टदेवतेच्या विषयी जर सेवा करण्याचा निर्णय घेतला, या महिन्यामध्ये देवाचे काही स्तोत्र वाचन करावं, अनुष्ठान करावं, त्यामध्ये सातत्य ठेवा. मुलांच्या समस्या अडचणी समजून घ्या. षष्ठ स्थान याला रोगस्थान म्हटलंय. स्वामी बुध ग्रह आहे, तो पराक्रम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. षष्ठे ज्या वेळेला पराक्रम स्थानामध्ये विराजमान होतो त्यावेळेला नोकरीच्या ठिकाणी तुमची वाहवाह होते. तुमच्या कर्तृत्वाला, यशाला कुठल्याही प्रकारची तडजोड राहत नाही. सुंदर असा कालखंड आहे बघा. नोकरीमध्ये बढती, नोकरीमध्ये पगारवाढ, नोकरीमध्ये सगळे ज्येष्ठ सुद्धा तुमचं ऐकणं, तुमच्या कर्तृत्वाला सलाम करणं, ज्ञानाला सलाम करणं. असं वाटतंय की हा महिना अगदी संपूच नये. मित्रांना सुद्धा आपलं स करून घेतलंय तुम्ही. आलं लक्षामध्ये? सगळ्यांशी आनंदाचं वातावरण तयार केलंय. सप्तम स्थान कर्क राशी विराजमान आहे, तिथे मंगळ ग्रह आलेला आहे. पत्नीशी वादिवाद होऊ शकतात छोट्या मोठ्या कारणानं, पतीशी वादिवाद होऊ शकतो छोट्या मोठ्या कारणानं, भागीदारीत केलेला व्यवसाय वादात्मक विषयात जाऊ शकतो, समोरच्या कोर्टामध्ये चाललेली केस आपल्या विरोधात जाऊ शकते. मग चांगला वकील द्या, पत्नीशी तिला समजून घ्या, पतीशी काम करून थकून आलाय त्याला समजून घ्या. भागीदारीत व्यवसाय सुरू केला तर कायमस्वरूपी एकत्र राहायचं तर गोड बोलून घ्या ना, काम करून घ्या आणि पुढे चाला. स्त्रियांना मासिक पाळीचे विकार जाणवतील, पोटाचे विकार जाणवतील, मानेच्या पाठीचे विकार जाणवतील, चांगल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. अष्टमस्थान, अष्टमस्थानाला आपल्या आयुष्याचं स्थान संबोधतात. स्वामी सूर्यदेव लाभातनं व्ययाकडे जाताय. अचानक मिळणारा लाभ दैवानं दिलो, कर्मानं नेलो. संगतीचा परिणाम, संगत बडे की करेगा तो बडा बनेगा, गधे की करेगा तो लात खाएगा. चांगल्या लोकांची संगत ठेवा हे सांगतोय तुम्हाला सूर्यदेव. नवम स्थान ज्याला भाग्यस्थान म्हणतो, स्वामी बुध ग्रह एकादश स्थानामध्ये स्थित झालाय. तुमच्या गुरूंनी सांगितलेल्या मार्गावरती गेल्यामुळे आता खऱ्या अर्थानं तरण्याचा, आता खऱ्या अर्थानं उत्कर्षाचा कालखंड सुरू झाला आणि यामध्ये तुमचे वडील, आई, भाऊ, बहीण, मित्र सगळे तुमच्या बरोबर आहे. फक्त मीपणा होऊ देऊ नका, पाय जमिनीवर ठेव. दशमस्थान ज्याला कर्माचं स्थान म्हणतो, स्वामी शुक्र ग्रह या स्थानाचा.
जो लग्नातनं द्वितीय स्थानामध्ये विराजमान होणार आहे. त्यामुळे कर्माला खऱ्या अर्थानं तडजोड करायची नाही आहे. मिळालेलं काम हे खऱ्या अर्थानं संपूर्ण महिनाभर स्थित असताना आपण करत राहायचं आहे. काय मिळेल, काय फायदा होणार आहे, काय तोटा होणार आहे याचा अगदी विचार करायचा नाही आहे. कुठल्याही कामामध्ये तडजोड करायची नाही. खऱ्या अर्थानं समर्पण दृष्टीनं केलेलं काम महिन्याचा शेवट गोड करून जाईल अचानक. एकादश स्थान स्वामी मंगळ ग्रह आहे, सप्तम स्थानामध्ये येऊन तो विराजमान झालेला आहे. काय फलप्राप्ती आपल्याला या सगळ्या गोष्टींची. मनासारखी वधू, मनासारखा वर मिळण्याचा योग आहे. थोडेफार वैचारिक मतभेद असले तरी जुळवून घेणार आहे. आपल्या सोबतीला, आपल्या खांद्याला खांदा देऊन उभं राहणारा आपल्याला जोडीदार मिळतोय. काय पाहिजे यापेक्षा जास्त? त्याचं दुःख समजून घ्या. मनात चाललेली घालमेल विचारांची त्याला वाट मोकळी करून द्या. असा हा महिना आहे. व्ययस्थान, ज्याला मोक्षस्थान आपण म्हणतो, त्या स्थानाचा स्वामी गुरुदेवता आहे, जो पंचम स्थानामध्ये येऊन विराजमान झालेला आहे. मुलांसाठी, उत्कर्षासाठी परदेशात जाऊन पैसा खर्च होण्याचा योग, परंतु त्यांच्या शिक्षणासाठी होतोय होऊ द्या, त्यांच्या कर्तृत्वासाठी होतोय होऊ द्या. एखाद्या वेळेला आपल्या सुखामध्ये काही कमी जास्त आपल्याला करावं लागलं चालेल, एकदा का तो पायावरती उभा राहिला तर आपण पुढे निघून जाऊ. मकर राशीच्या जातकांसाठी शुभ अंक सहा आहे, शुभ रंग तुमच्यासाठी मोरपंखी आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांना सुरुवात करायची आहे? चार तारीख आहे, पाच तारीख आहे, सात तारीख आणि आठ तारीख आहे. अशुभ दिवस कोणते आहेत जे आपल्या जीवनामध्ये त्रासदायक ठरू शकतात? वीस तारीख आणि एकवीस तारीख आहे. आपल्यासाठी एक मंत्र देतो, त्यांना आपल्या पत्रिकेतील अशुभत्व कमी होणार आहे आणि शुभत्व वाढणार आहे. मंत्र आहे ओम विष्णवे नमः. या मंत्राचा रोज एकशे आठ वेळेला आपण जप करा. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.